ठाकरे बंधू एकत्र आले, मातोश्री शिवतीर्थवर बैठका होऊ लागल्या. राज ठाकरे शिवसेना भवनात गेले, दोन्ही बंधूंची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. पण या दोघांनी खरी चाल खेळली ती शिवसेनेच्या शाखांना भेटी देऊन. उद्धव ठाकरेंनी वरळी, दहिसर इथल्या शाखांना भेटी दिल्या. राज ठाकरेंनी मालाड, गोरेगाव भागातल्या शाखांना भेटी दिल्या. आदित्य ठाकरे, अमित ठाकरे हे सुद्धा एकत्र शाखांमध्ये जात आहेत. विशेष म्हणजे हे नेते मनसे आणि ठाकरेंची शिवसेना या दोन्ही पक्षांच्या शाखांना भेटी देत आहेत. दोन्ही पक्षांच्या शाखा एकच आहेत असं सांगतायत. शाखांना भेटी देणं येत्या काही दिवसात सुरूच राहणार आहे. पण एका बाजूला ठाकरे बंधूंची अजूनही संयुक्त सभा झालेली नाही, वेगवेगळ्या सभाही झालेल्या नाहीत. त्यांनी फोकस ठेवला आहे तो शाखा भेटींवर. संयुक्त सभा घेणं, रोड शो करणं असे पर्याय असताना ठाकरे बंधू शाखांना भेटी का देत आहेत? शाखांचा इतिहास, शिवसेनेतल्या सिस्टीममधलं त्यांचं महत्त्व आणि शाखांना भेट देऊन ठाकरेंनी हुकुमाचं पान कसं बाहेर काढलंय आणि ते हुकुमाचं पान इलेक्शन फिरवेल का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. अगदी सुरुवातीपासून सुरुवात करू. टपोरी पोरं छेडतायत, शाखेत तक्रार केली, छेडणाऱ्यांचा संध्याकाळीच बंदोबस्त. आजाराने ग्रासलाय, लक्ष द्यायला कोणी नाही, शाखेत निरोप पोहोचवला, पोरं अँब्युलन्स सकट दारात हजर. कुठे राडा झाला, कुठे मदत लागली, कसलीही अडचण आली तरी एक आवाज, एक शाखा, शिवसेनेची शाखा. ज्यामुळे मुंबईतून शिवसेना संपत नाही, ठाकरे संपत नाहीत आणि मराठी माणूसही संपत नाही. मराठीतले ज्येष्ठ लेखक भाऊ पाध्ये यांचं वासुनाका पुस्तक वाचताना शाखांची पार्श्वभूमी आणि तत्कालीन सामाजिक परिस्थिती याचा अंदाज येतो. त्या काळात मुंबईतला मराठी माणूस चाळीत राहणारा होता. गिरणी कामगार, माथाडी कामगार अशी कष्टाची कामं करणारा आणि गावाकडून मुंबईत स्थलांतरित झालेला. या कामगारांचे जसे प्रश्न होते तसेच किंवा त्याहून अधिक त्यांच्या वयात आलेल्या मुलांचे प्रश्न अधिक गंभीर होते. अपुऱ्या जागेमुळे दिवसभर घरात जाण्याची सोय नव्हती. रात्री घरी गेल्यावर वडिलांचं बोलणं ऐकून घ्यायला लागायचं. त्यामुळे पोरं दिवसाच्या कुठल्याही वेळेत नाक्यावरच सापडायची. अर्थात बेकारीमुळे रिकामेपणा होता, पण पोरांच्या अंगात रग होती. हा रिकामेपणा घालवायला तेव्हाच्या मुंबईत कामगारांचे कम्युनिस्ट अड्डे होते, राष्ट्र सेवा दलाच्या शाखा होत्या, संघाच्याही शाखा होत्या. पण पोरांच्या अंगातली आणि मनातली रग ओळखली बाळासाहेबांनी. बाळासाहेबांनी सुरुवातीच्या काळात 20% राजकारण, 80% समाजकारण असा नारा दिला तो याच कारणाने. शिवसेनेची स्थापना झाली त्याच काळात हे कट्टे जमू लागले. नाक्यावर, चाळीच्या जिन्याखाली, कोपऱ्यावर तरुण मुलं गोळा व्हायची. या तरुणांनी शाखांना प्राथमिक स्वरूप दिलं. मार्मिकमधून आलेला कृती कार्यक्रम प्रत्यक्ष राबवण्याचं कसब या तरुणांमध्ये होतं. आजचे भुजबळ असोत की राणे, अगदी मुख्यमंत्री जोशी सर असोत की देसाई, हे सगळे नेते महाराष्ट्राला या शाखांच्या सिस्टीमनेच दिले. आता शाखा सुरू कधी झाल्या आणि शाखांची सिस्टीम कोणी वर्कआउट केली याबद्दल अनेकांना प्रश्न पडतो. पण याचं उत्तर शाखांना बाळासाहेबांची आणि बाळासाहेबांना शाखांची गरज होती यातूनच मिळून जातं.
जबाबदाऱ्या बघून आखणी करून उभारलेली सिस्टीम म्हणजे शिवसेनेच्या शाखा असं कधीच नव्हतं. शिवसेनेच्या स्थापनेनंतर झालेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सेनेचे तब्बल 42 नगरसेवक निवडून आले होते. या यशानंतर उभारत गेलेली सिस्टीम म्हणजे शाखा असं म्हणता येईल. घरातली नळावरची भांडणं, तुंबलेलं गटार, कुणाचा त्रास, रखडलेलं ॲडमिशन, गेलेली नोकरी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला एक सिस्टीम आवश्यक होती. शिवसेनेच्या महानगरपालिकेच्या विजयानंतर ठिकठिकाणी असणाऱ्या नाक्यांवर छोटी मोठी बांधकामं करून शाखा सुरू करण्यात आल्या. अनेक नेत्यांनी आपल्या दुकानाच्या समोर, घराच्या पुढे, चाळीच्या दारात बाकडे टाकून ही सिस्टीम उभी केली. मात्र त्यानंतर उपनगरांमध्ये विखुरलेल्या मराठी माणसाला आपल्या इकडेही आपल्या समस्या ऐकून घेणाऱ्या आणि बघतो, सांगतो, करतो न म्हणता समस्या सोडवणाऱ्या शाखा असाव्यात असं वाटू लागलं. दुसरीकडे सेनेचे निवडून आलेले नगरसेवक शाखांवर बसू लागले, तर जे प्रयत्नात होते ते शाखांवर येऊन तिथल्या सत्ताधारी नगरसेवकांना पर्याय देऊ लागले. त्यामुळे पुढच्या काही काळातच प्रभागवार शिवसेनेच्या शाखांची सुरुवात होत गेली. शाखांनी मराठी माणसांना कोणता कृती कार्यक्रम दिला तर शाखांनी समस्या सोडवल्यात, पण मर्द म्हणून तरुणांची फौज उभारली. ही फौज विभागातल्या 10वीत नंबर आलेल्या पोरांचा कौतुक सोहळा आयोजित करायची. गणपती आणि दहीहंडीला कुठली कसर ठेवायची नाही आणि साम दाम दंडभेद वापरून एखाद्याचा कार्यक्रम करण्यातही आघाडीवर असायची. गाव सोडून आलो तरी भावकी गावकी दोन्ही पाठीमागे असल्याची जाणीव मराठी माणसांना या शाखांनी करून दिली. शिवसेनेत शिवसेना प्रमुख ते शाखा प्रमुख अशी सिस्टीम वर्कआउट झाली नाही. ती शाखांमुळे उलट क्रमाने विस्तारत गेली. शाखा प्रमुख तयार झाले आणि त्यानंतर उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, विभागीय नेते, शिवसेना नेते आणि शिवसेना प्रमुख अशी वरच्या क्रमाने सिस्टीम वर्कआउट झाली. जुने जाणते शिवसैनिक प्रमोद नवलकरांची गिरगावातली पहिली शाखा असं सांगतात, पण ती काही पहिली शाखा नव्हती. गिरगावात नवलकर होते, तसे करेलवाडीत खांडेकर, माझगाव डोंगरीत भुजबळ, घाटकोपरला पारा कदम, भांडुपला रामचंद्र पडवळ, जोगेश्वरीला राजेश्वर रागिनवार अशा अनेक नेत्यांनी शिवसेनेचे नाके अर्थात शाखा सुरू केल्या होत्या. आणि या शाखांसोबत थेट संपर्क होता तो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा. अगदी पहिल्या दिवसापासून Balasaheb Thackeray शाखा प्रमुखांच्या बैठका घेत. सुरुवातीच्या काळात सुधीर जोशी यांच्या बंगल्याच्या गच्चीवर या बैठका व्हायच्या. महिन्यातून एकदा होणाऱ्या बैठकीला सगळे शाखा प्रमुख उपस्थित असायचे. त्यानंतर या बैठका 1974 पासून सेना भवनाच्या नव्या वास्तूत होऊ लागल्या. आदल्या मधल्या बडव्यांना टाळून होणाऱ्या बैठकांमुळे कोणता सेना नेता चुकतोय, कोण काय करतोय याचा थेट रिपोर्ट शिवसेना प्रमुखांना मिळायचा. त्यामुळे शाखांचा प्रभाव कायम राहिला. यासाठी अगदी मनोहर जोशींचं उदाहरण पाहता येईल. मनोहर जोशींनी दादरच्या कबूतरखान्याजवळची शाखा सुरू केली. पुढे जोशी महापौर झाले, आमदार झाले, कामाचा व्याप वाढला. पण या काळात आठवड्यातून 3 वेळा रोज सकाळी 10 वाजता ते शाखेत उपस्थित असायचे. एवढंच नाही तर जेव्हा मनोहर जोशी राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हाही ते दादरच्या प्रत्येक शाखेवर उपस्थित राहण्याचा प्रयत्न करायचे.
या शाखांमध्ये तीन पिढ्या तयार झाल्या. पहिली पिढी बाळासाहेबांच्या समकालीन होती, जी त्यांच्या पश्चात तरुण म्हणता येईल अशी होती. भुजबळांपासून राणेंपर्यंत आणि शिंदेंपासून ते देसाईपर्यंतचे अनेक नेते यात येतात. कम्युनिस्ट कामगार वडिलांच्या विरोधातली बंडखोरी ते बच्चनची ही पिढी. प्रस्थापितांविरोधात आवाज उभारण्याची धमक या पिढीत होती. सेनेची प्रत्यक्ष सत्ता जरी 1995 साली आली तरी 1990 पासूनच शिवसेना सत्ताधारी पक्षाच्या भूमिकेत आली होती. याचा फटका 90 नंतरच्या राजकारणात बसू लागला. बाळासाहेबांचं वलय वाढलं आणि शाखा प्रमुख हे विभाग प्रमुखापुरते उत्तरदायी ठरत गेले. मात्र 1997 साली मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकीत निर्माण झालेलं हे अंतर पुन्हा भरून काढता येऊ शकतं हे दिसून आलं. 1997 साली मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या. याच काळात राज ठाकरेंच्या भोवती किणी प्रकरणाचं वादळ उठलं होतं. सेना सत्तेत असल्याने विरोधाची भूमिका, चळवळ, आंदोलन, मोर्चे थंड पडले होते आणि पर्यायाने शाखांचा दबाव देखील कमी झाला होता. मात्र 1997 साली पुन्हा शाखा प्रमुखांना साथ घालण्यात आली. पुन्हा पुढची पिढी शाखेत येऊ लागली आणि सेना पुन्हा एकदा सत्तेत आली. हा झाला इतिहास, ज्यामुळे लक्षात येतं शाखांना भेटी देणं महत्त्वाचं का ठरू शकतं. शिवसेना फुटली तेव्हा उद्धव ठाकरेंवर बरेच आरोप झाले. ठाकरे नेत्यांना भेटत नाही, ठाकरे आमदारांना भेटत नाहीत, प्रचंड टीका झाल्या. पक्ष चिन्ह हातून गेलं तेव्हा उद्धव ठाकरेंनी पुन्हा शाखांना भेटी द्यायला सुरुवात केली. कित्येक शाखांमध्ये ठाकरे स्वतः गेले, बसले, तिथल्या शाखा प्रमुखांशी बोलले, जुन्या आठवणी जागवल्या. पुन्हा इलेक्शन टू इलेक्शन भेटी ठाकरेंनी सुरू ठेवल्या, पण त्याचं प्रमाण कमी झालं होतं. उद्धव ठाकरे आणि शाखा प्रमुख यांच्यात पडलेलं अंतर भरून येणार नव्हतं. त्यात मधल्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. शिंदेंनी मुंबईत आपली ताकद वाढवली, ठाकरेंच्या नेत्यांना पर्याय उभे केले, मुंबईत आमदार खासदार निवडून आणले. शिंदेंच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनीही शाखा उभारल्या, पण तरीही मोठा टक्का हा शाखेच्या बोर्डावर लागलेल्या मशालींचाच होता. बाकीच्या महाराष्ट्रात कितीही मोठं भगदाड पडलं तरी मुंबईत शिवसेनेच्या शाखेच्या बोर्डावर वाघाच्या चित्राशेजारी जोवर मशालीचं चिन्ह आहे तोवर मुंबईतून ठाकरेंना हद्दपार करणं अवघड आहे, याची जाणीव विरोधकांना सुद्धा आहे. त्यात मधल्या काळात तुटलेला कनेक्ट, ठाकरे ब्रँडची विभागणी आणि मनसेनं सुद्धा शाखा प्रमुख, विभाग प्रमुख ही लावलेली सिस्टीम ठाकरे आणि शाखांमध्ये अडचण करणारी होतीच. पण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि थेट मराठी माणसाला साथ घालण्यात आली. हीच साथ भावनिकतेच्या फॅक्टरवर नेण्याचं काम आधी उद्धव ठाकरेंनी आणि आता ठाकरे बंधूंनी शाखांना भेटी देऊन केलं. कारण या शाखांसोबत मुंबईच्या तरुण कार्यकर्त्यांचं, त्यांच्या वडिलांचं, आजोबांचं, घरातल्या अगदी कुणाचंही भावनिक नातं आहे. हे नातं बाळासाहेबांशी जोडलं गेलंय, हे नातं ठाकरे कुटुंबाशी जोडलेलं आहे.
त्याच नात्याला साथ घालून शाखा सिस्टीम ॲक्टिव्ह करण्याचं, 1-to-1 connect वाढवण्याचं आणि आमच्या शाखेवर साहेब येऊन गेले ही चर्चा जिवंत ठेवण्याचं काम दोन्ही भावांनी केलं. फक्त आता ही भावनिक लाट किती टिकते यावर हे हुकमाचं पान इलेक्शन किती घुमावतं हे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शाखा दोन्ही ठाकरेंना जुनं बळ देतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.